चिरंजीव जरा वेळ पाळत चला. हा, अरे बाईंच्या वेळेची किंमत आहे,
हो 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 मी सांग.
सांगा त्याला. अहो आम्ही इतके दिवस वेळ पाळली म्हणून इथपर्यंत येऊन पोचलो ना.
मीरांनी ते इथपर्यंत पोहोचले कारण त्यांच्यावेळी कॉम्पिटिशनच नव्हती. अगं
काय नाही नाही, या वेळेला बरोबर बोलतोय तो. नव्हती आमच्या वेळेला, तू म्हणतोस तेवढी कॉम्पिटिशन नव्हती, पण तुम्हाला आहे तेवढ्या संधीही उपलब्ध नव्हत्या. साधं शिक्षणाचं घे, म्हणाल त्या सोयी आहेत तुम्हाला.
हो, तुम्ही म्हणाल त्या ना, त्या आहेत ना, किती आहेत? नाही चॉईस तुम्हाला आहे, आम्हाला कुठे? मतदान करून सरकार निवडायचा चॉईस आहे, करिअर निवडायचा आहे का?
अरे दिला तुम्हाला चॉईस, काय निवडणार आहेस, नाटक सिनेमा?
अरे
हो, पण वाईट काय त्यात?
अहो
कलेचं क्षेत्र आहे ते. कितीतरी लोक काम करतायत, मोठे होतायत, यश मिळवतायत.
आता बोल. नाही काय झालं? बरोबर तर बोलतायत त्या. काय वाईट काय नाटक सिनेमामध्ये वाईट काय सांग ना. हा चोरा बरा केल्यासारखं काय बोलतोस रे तू?
तुला जो काही वाद घालायचा तुझ्या आईबापाशी घाल. ते म्हणले सिनेमात जा तिथे जा, चंद्रावर जा म्हणले तिथे जा, माझं काहीही म्हणणं नाहीये. त्यांनी माझ्यावर जी जबाबदारी दिलेली आहे ती मी पार पाडणार. आणि हे बरं आहे, त्यांचं ऐकावं हे आमच्यावर डाफरणार, यांचं ऐकावं ते आम्हाला तिकडनं जाब विचारणार, दोन्ही मधल्यामध्ये आमची.
मग नको पडूस मध्ये.
अरे
नाही बाबांनी काय केलं, त्यांना हवं तेच केलं ना, मग मीही तेच करतोय. यांचं सगळं ठरलंय. ते सुरुंग पेरलेल्या जमिनीवरून चालणारे सैनिक असतात ना, तसा चालत राहायचं फक्त, त्याच त्याच स्पॉटवर पाय टाकत.
अरे राहुल,
ए डिग्री, नोकरी, लग्न, संसार, पेन्शन. अरे जरा पाय इकडे तिकडे पडला तर काय स्फोट होणार आहे का रे बाबा?
चिंधड्या झाल्यानंतर शहाणपणा येऊन उपयोग आहे का पोरा? हा, किती ताणायचं, कुठे थांबायचं कळायला नको. अपयश यशाची पहिली पायरी असते, अगदी बरोबर आहे, पण अधिक अपयश ही यशाची दुसरी पायरी असते का? अहो काहीतरी समजावा त्याला.
नाही, मी समजावते त्याला. पण गंमत कशी आहे बघा. राहुलला वाटतंय की तो बाबा आणि मामा यांच्या कात्रीत सापडलाय. तुम्हालाही वाटतंय की तुम्हाला दोन्हीकडून वाईटपण आहे. नाही, तुम्हा दोघांच्याही बोलण्यात काही अंशी तथ्य असेलही. माझं म्हणणं फक्त इतकं आहे मिस्टर नेने की आत्ता तुम्ही दोघांनी एकमेकां
अहो मला एक सांगा, माझा अनुभव किंवा माझं आत्तापर्यंत
माझा अनुभव, माझं आयुष्य ही प्रत्येक गोष्ट मोजण्याची एकमेव फुटपट्टी आहे का?
मग नाही आहे का?
इथेच गफलत झाली आहे.
पुरे इथपर्यंत.
ओके.